गौऱ्या गेला गेला का? कोण होता का बघत होतस का?
चला मग तुमच्या दोघात चॅलेंज लावूया कोण जिंकता. लुगा जो तू तेवढं.
पार्टीचे चॅनल लावलंय म्हणून हे बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव असं महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करतोय कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही जातलो आहोत चायनीज खाऊक. तर आपल्यावर असा गौरव ह्यो बघा इकडे ऋग्वेद आणि मी तिघात जातो. तर 500 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे, त्याच्याबद्दल पार्टी देऊची रवलेली आहे का ते. चला तर मग डायरेक्ट जाऊया चायनीज सेंटरला. हे बघा टेबल शीट
बापरे, मग वाटला का?
आता का
ठीक आहे, आता तोंड दाखव.
दिसता बारको
दिसता दिसता. हो ना मराक.
हॉर्न नको वाजवू.
समोर बघ. हा मला हय आता फास्ट करू सर.
थांब थांब थांब, एका घेऊन जाऊन दे का तू.
काय नाही, चल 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 चल
बरोबर नाही तो.
चल तू. हे बघा दोन बारके सूप येला. आता सूप खातो पहिल्यांदा. सूप हे बघा कसा सूप.
मस्त मस्त.
गौऱ्यान संपवल्यान पण या बघा सूप. हे बघा मोबाईलवर बिझी आणि माझं पण असं जाग्यावरच. हे पण आता खाऊक सुरुवात करत आहे.
काय मग कसा सूप?
मस्त.
मस्त हा. लवकरच 1000 करा सबस्क्राईब, तर तुमका याच्या पण मोठी सेलिब्रेशन भेटेल. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा.
दुसरी चालू पण केल्यान आम्ही दोघांनी इकडे स्टार्ट पण करूच्या आधी गौऱ्याचा अर्धो राईस संपलो पण. गौऱ्याक लय नाही वाटता. काय बोलतो?
का जरा लवकरात लवकर पाव हजार तर पोट भरत नाही पाणी पिऊन पिऊन.
कसं आलं?
भारी आहे.
मस्त.
ऋग्वेद तिका चॅलेंज लावूया काय, कोणाचं लवकर राईस खाऊन
हा हा
त्याच्यात बघूया मग पुढे पार्टी कोण देतलो तो.
चला. हा
लास्ट वाजतो पार्टी देतलो. हा बघ,
हा बघा हे
ए तू पण बघ, मी पण ह्याचा संप दिला हो.
नंतर मला आमचो दिला.
थांब जरा, आमच्यावर लेवल होऊन दे, त्याच्यानंतर लेवल होऊन दे. गौऱ्या असं नाही, फालतूगिरी नाही करायची. ऋग्वेद तू पण नाही. माझे बघ, माझं फुल आहे बघ, अजून ह्यात पण लावून नाही.
ते 1 डिसेंबरला
हे खातात बघा कसे ते पार्टीचे चॅनल लावलंय म्हणून. हे बघा आता थांबलं मोबाईल झालं. काय तर रप्रभाव काय होते
संपलो. आम्ही
बघ. हो फुल अजून ह्यानं संपवलंय बघ. लवकर संपित तोच पार्टी दे तुला.
आज आम्ही उशिरा काय.
का सुरुवात कर मग. काय बरोबर ना?
बरोबर जमलो जमलो.
ऑरेंज प्लेट गौराज पार्टी दे तुला पुढची.
असं डोसलंय तर माझा होतला.
ऋग्वेद काय नाही, इकडे आरामात खाता. गौऱ्याचा संपला. आता इकडे भांडे भांडे घासून काम करतो तुला. काय नाही ऋग्वेद? काय म्हणतो आणि
गौरव सुटलो.
पुढचे पार्टी त्याच्याकडनं.
चला मग तुमच्या दोघात चॅलेंज लावूया कोण जिंकता. लुगा जो तू तेवढं तेवढं ठेव ते चोईपर्यंत तेवढं मग तसाच करत असता. बघ आता यांच्या दोघात कोण जिंकता मी तुमका दाखवतोय नॉन स्टॉप. अकडे मस्त एक रेट्टा गजगजीत आणि अर्थले म्हणता कसला रेट्टा बघा. चला हे बघा
आधीच खाल्लंय ना त्यानं, संपवलंय मग फालतू रे.
हे अकडे पार्सिलिटी करतात, पार्सिलिटी चालू आहे यांची. चल येणार घातल्या घास कशात हो बघा. चला एकदम
खाता.
रिॲक्शन बघा यांची, रिॲक्शन बघा. चल तोंड बघा त्याच्या ताटातला बघता.
गौरव पण पार्टी दे तुला पुढची.
होय होय.
पुढच्या
1000 सबस्क्रायबर होतील वाटता. आरामात होतले आरामात.
एवढंच हा. आणि बारक्यान संपवल्यान आता म्हणता दुसरी पार्टी ह्याच्याकडनं, दुसरी पार्टी ह्याच्याकडनं.
सगळं एक एक शीत खाऊचा. म्हणजे जो लास्टला जो दुसऱ्यांदा सोपवता ना आपण, तो दुसरी पार्टी देणार.
आणि आहे ना
आणि यो 2 महिने तुला जो
कोण मी लास्टला माझी झाली.
पहिलो येणार घालत ना यो तुला.
हो, त्यानंतर तू.
बघा महेशान काय केलंय, चायनीज भेल. तुम्ही कधी खाल्ला चायनीज भेल? कमेंट करून नक्की सांगा. कसं खाता बघा चायनीज भेल काय सर, एकदम एक एक रेटून झाले, बघू शकता तुम्ही. त्याप्रकारे आपण आम्ही डायरेक्ट चायनीजच्या दुकानात चायनीज भेल तयार केलेली आहे. काय मसाले वसाले लागत नाही, डायरेक्ट एकदम स्पेशल. यांची कलाकृती, यांच्या अंगात भरपूर गुण आहेत.
चिली मागवलं, राईस खाऊन झालो आता. कावड्या गौऱ्या गेला गेला का? कोण होता का बघत होतोस का? गेला.
या बघा.
काय मेलाय तो वांढरा टाकता शिस्तीत का मॅगी आहे
काय दिसत काय मॅगी आधी असं असं कोण खाऊचा असता, तोंडात टाकत असता.
वांढर टाकते तू काय आला मग वांढरा कशा असं काय होता वांढर मारी वांढर मारी माकडाचे कारनामेच बाद ते जण.
पडलो. तुमचं आले का मॅगी कशी?
असं दिसतो असो खाता आराम दिसात, सगळं खाली करून घेता एकदम खाल्लेला आता मग आरामात. बघा हे बघा, हो चमचो पण पाडणार बघूचो हा. ते खाता खाता हे बघा असे चमचे पाडणारे पण आमच्याकडे भांडतात पण मध्ये मध्ये. नोकर ठेवलाय ना बघा, ऋग्वेदा नोकर ठेवलाय नोकर. तर चायनीज खाऊन झालेला आणि लाव आम्ही आता घराकडे. त्यांका त्यांका घराकडे सोडलंय त्यांच्या त्यांच्या, आणि मी इलय माझ्या घराकडे. जर तुमका माझी व्हिडिओ आवडली असात तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.